शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, सध्या वाऱ्याचा वेग हा ताशी बावीस किलोमीटर याप्रमाणे ताशी वेग आहे. एक तासाला वीस ते बावीस किलोमीटर याप्रमाणे ताशी वाऱ्याचा वेग आहे आणि हा वेग पंचवीस तारखेला देखील वीस ते बावीसच अठरा जवळपास अठरा ताशी किलोमीटर वेगाने वारे वाहणार आहेत. आणि या हाय वा हे वारे स सव्वीस तारखेपासून मित्र सव्वीस तारखेपासून वाऱ्याचा वेग हा कमी होत आहे. ताशी तो सतरा ते पंधराच्या आसपास राहण्याची शक्यता आहे आणि काही ठिकाणी बारा देखील राहणार, काही ठिकाणी बारा देखील ताशी वेग राहणार आहे. आणि ताशी हा वेग सव्वीस तारखेला तीन ते तीनच्या टायमाला दोन ते तीनच्या टायमाला ताशी वाऱ्याचा वेग कमी होत आहे आणि त्यामुळं महाराष्ट्रात परत पावसाचे वातावरण हे येत्या चोवीस तासात म्हणजे सव्वीस तारखेपासून सुरू होणार आहे. तर शेतकरी मित्र, बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात दोन्ही समुद्रामध्ये पावसाळी वातावरण खूप आहे. त्यामुळे महाराष्ट्रात येत्या चोवीस तासात जोरदार पावसाला या जिल्ह्यामध्ये सुरू होण्याची शक्यता आहे. तारखेला मुंबई, पुणे, नाशिक, सांगली या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे आणि इतर जिल्हा मराठवाडा तसेच विदर्भात पावसाचे वातावरण हे पंचवीस तारखेला मराठवाड्यामध्ये काही भागात आहे आणि जळगाव, अकोला या भागामध्ये देखील पंचवीस तारखेला पावसाचे वातावरण राहणार राहणार आहे. आणि मराठवाड्यात देखील संभाजीनगर तसेच जालना या भागामध्ये पंचवीस तारखेला देखील पावसाचे वातावरण राहू शकते. आणि तसे पाहिलं असता शेतकरी मित्र परभणी, हिंगोली या साईडला देखील नॉर्मल पावसाचा शिरकाव होऊ शकतो पंचवीस तारखेला, परंतु संभाजीनगर, अकोला, अमरावती, बुलढाणा, नांदेड या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता पंचवीस तारखेला दाखवत आहे. परंतु पंचवीस तारखेला हवेचा वेग जास्त असल्यामुळे पावसाचे वातावरण खूप कमी राहण्याची शक्यता आहे. परंतु शेतकरी मित्र, सव्वीस तारखेला एक वाजल्यापासून एक वाजल्यापासून जोरदार पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. तरी अकरा वाजेपर्यंत मुंबई, नाशिक, पुणे, सांगली, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच अकलूज या भागामध्ये अकराच्या टायमाला पाऊस राहणार आहे आणि एकच्या टायमाला अहिल्यानगर, संभाजीनगर, मालेगाव, जळगाव, नंदुरबार, बीड, लोणार, लातूर, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, अकलूज या भागामध्ये जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे तीनच्या टायमाला. तसेच सांगली, सातारा या भागामध्ये देखील खूप जोरदार पाऊस राहणार आहे. आणि हा पाऊस शेतकरी मित्र सव्वीस तारखेला विदर्भ साईडला देखील पावसाची शक्यता आहे. तसेच हा पाऊस जवळजवळ सव्वीस आणि सत्तावीस या तारखांना चांगला जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. हा पाऊस परंतु विदर्भ साईडला देखील सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहणार आहे सव्वीसला. आणि सत्तावीस तारखेला सत्तावीस तारखेला देखील काही जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. तर शेतकरी मित्र, सत्तावीस तारखे तारखेला देखील पूर्ण महाराष्ट्रात जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि नाशिक, मुंबई, पुणे, सांगली, सातारा या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच मराठवाड्यामध्ये देखील पूर्ण जिल्ह्यात सत्तावीस तारखेला एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच हा पाऊस काही जिल्ह्यामध्ये एकदम तुफान असा पाऊस राहण्याची शक्यता आहे. लोणार, खामगाव, हिंगोली, परभणी या भागामध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता आहे सत्तावीस तारखेला एकच्या टायमाला. पुसद, नांदेड, पुसद या ठिकाणी एकदम तुफान असा पाऊस आहे. एकदम अतिजोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे सत्तावीस तारखेला. लातूर, अहिल्यानगर, अकलूज, सोलापूर, धाराशिव, लातूर या भागामध्ये देखील सत्तावीस तारखेला त्याच्या टायमाला जोरदार पाऊस राहणार आहे. आणि हा पाऊस जवळजवळ आठ वाजेपर्यंत, सत्तावीस तारखेला आठ वाजेपर्यंत राहण्याची शक्यता आहे. तरी शेतकरी मित्र, आजची रोजचे रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.